सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी. बावीस गुन्हयात पाहिजे असलेला आरोपी सहा गुन्हयात निष्पन्न घरफोडी करणारा सराईत गुन्हेगारास अटक करत सुमारे एकूण एकशे बावीस पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे सोने, तेहतीस पूर्णांक पाच तोळे चांदीचे दागिने, हरिण काळविटाची दहा शिंगे, चार जाळे हस्तगत करत त्याच्या साथीदाराकडून देशी बनावट एक पिस्टल, दोन जिवंत काडतुसे असा एकूण पाच लाख सतरा हजार सहाशे एकोणसाठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यात हकीकत अशी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील निवडणुका शांततामय आणि भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात याकरता जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार व अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यांवर लक्ष ठेवून योग्य ती कारवाई करण्याबाबत पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांना सूचना देऊन आदेशित केले होते. सदर आदेशाच्या अनुषंगाने सुरेश निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील अधिकाऱ्यांना सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात सराईत गुन्हेगार, अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक मालाविषयी गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने मंद्रुप हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार ख्वाजा मुजावर यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चिंचोळी, तालुका अक्कलकोट येथे राहणारा पांढऱ्या रंगाचा शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातलेला इसम आपल्या कब्जात गावठी पिस्टल बाळगून टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर येथे चौकात येणार आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी उपनिरीक्षक सूरज निंबाळकर व राजू डांगे यांचे पथक पोहोचून टाकळी चौकात सापळा रचून नमूद इसमास ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्या पॅन्टमध्ये खोवलेले एक देशी बनावट पिस्टल व दोन जिवंत काडतुसे त्याच्या ताब्यात मिळून आली. आरोपी याच्याकडे अधिक तपास करता सदरचे एक देशी बनावटी पिस्टल आणि दोन जिवंत काडतूस कलकर्जाळ, तालुका अक्कलकोट येथील आरोपीकडून घेतल्याचे सांगितले. सदर आरोपी विरुद्ध मंद्रुप पोलीस ठाणे येथे भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस प्रमाणे दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मंद्रुप पोलीस ठाणे करत आहेत. मंद्रुप पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम तीनशे ऐंशी, चारशे सत्तावन्न अन्वये गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली. सदर गुन्ह्यातील कलकर्जाळ, तालुका अक्कलकोट येथील दुसरा आरोपी हा तेरा मैल चौकात आला असल्याचे माहिती प्राप्त झाली. सदर माहितीप्रमाणे निरीक्षक रविराज कांबळे आणि पथकाने तेरा मैल चौकात जाऊन सापळा शिताफीने रचून आरोपीस ताब्यात घेऊन त्याकडे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता त्याने नमूद गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास अटक करण्यात आली. सदर अटक आरोपीकडे पोलीस कस्टडी दरम्यान अधिक तपास केला असता त्याने त्याच्या साथीदारासोबत सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील घरफोडी केल्याचे कबूल केले. दरम्यान नमूद सहा गुन्ह्यातील गेलेल्या मालापैकी अटक आरोपीकडून एकशे बावीस पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, आणि तेहतीस पूर्णांक पाच तोळे चांदीचे दागिने असा एकूण पाच लाख तेरा हजार सहाशे एकोणसाठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसेच नमूद आरोपी याची घरझडती घेतली असता त्याच्या घरातून हरिण, काळवीट, जंगली प्राण्यांचे एकूण दहा शिंगे, चार जंगली प्राणी पकडण्याचे जाळे हस्तगत करण्यात आले. याबाबत वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरचे कलम नऊ प्रमाणे सदर गुन्ह्यात कलम वाढ करण्यात आली. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबळे, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण हे करत आहेत. सध्या नमूद आरोपी हा न्यायालयीन कोठडीत आहे. आरोपी याचे सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचे गुन्हेगारी अभिलेख पडताळणी करता कलकर्जाळ, तालुका अक्कलकोट येथील दुसऱ्या आरोपीवर अक्कलकोट उपविभागात चौदा गुन्ह्यात, सोलापूर उपविभागात चार गुन्ह्यात, मंगळवेढा उपविभागात चार असे एकूण बावीस गुन्ह्यात पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, राजू डांगे यांच्या पथकातील ग्रेड पोलीस राजेश गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार मोहम्मद इसाक मुजाफर, श्रीकांत गायकवाड, police head constable Parshuram Shinde, Dhanaji Gade, Salim Bagwan, Vijaykumar Bharle, Ravi Mane, police constable Anwar Attar, police constable Samarth Gajare, Vinayak Ghorpade, Yash Devkate, चालक पोलीस नाईक समीर शेख, चालक पोलीस कॉन्स्टेबल सतीश कापरे यांनी बजावली आहे.